मुंबईतील रेशीम बंध वधूवर सूचक मंडळ आपल्या हिंदू मातंग समाजासाठी घेऊन येत आहे एक खास आणि प्रतिष्ठित उपक्रम, हाय प्रोफाईल एक्सक्लुझिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह थेटभेट कार्यक्रम व कौटुंबिक स्नेह मेळावा. हा आगळावेगळा सोहळा होणार आहे रविवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटे ते सात वाजून तीस मिनिटे या वेळेत हॉटेल श्रेयश, आपटे रोड, डेक्कन, पुणे येथे. या कार्यक्रमात सहभागी होणारे सर्व वधूवर पदवीधर ते उच्चशिक्षित, प्रतिष्ठित आणि सधन कुटुंबातील सुशिक्षित तरुण तरुणी असतील. एकाच ठिकाणी, एकाच वेळी प्रत्यक्ष भेटीची ही सुवर्णसंधी. पालक आणि तरुणांना संवाद साधण्याची, नाती जुळवण्याची हीच ती योग्य वेळ. रेशीम बंध, गेल्या तीस वर्षांपासूनची विश्वसनीय परंपरा, हजारो यशस्वी विवाहांचा अनुभव आणि सर्वात महत्त्वाचं, आपुलकीचं नातं आणि विश्वासाचं बंधन. या मेळाव्यात सहभागी होणाऱ्यांसाठी वैयक्तिक मॅचमेकिंग, मार्गदर्शन आणि सल्ला सेवा उपलब्ध असेल. ही सेवा देणार आहेत श्री संतोष पवार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त विशेषज्ञ सल्लागार. या मेळाव्याची सहभाग फी केवळ रुपये सातशे रुपये आहे. अधिक माहितीसाठी संपर्क आठ चार पाच दोन शून्य शून्य सात आठ नऊ शून्य नऊ आठ नऊ दोन चार पाच चार तीन सहा सहा. तर वेळ दवडू नका, आजच आपले नाव नोंदणी करा, कारण जेव्हा संवाद होईल तेव्हाच नातं जुळेल. रेशीम बंध, आपुलकीचं नातं, विश्वासाचं बंधन.